नमस्कार, Neeti Spandan या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मधुमेह या आजाराशी संबंधित घरातील पदार्थ, आधुनिक टेक्निकने बनवलेली तांत्रिक माहिती, तिचा आपल्या दैनंदिन जीवनात उपयोग करून या गोड अशा मधुमेह नावाच्या आजाराचे निर्मूलन करणे, योग्य आहार, विहार, सवयी, व्यायाम, साधे चालणे किंवा स्ट्रेचिंग, ध्यान, प्राणायाम यांची योग्य सांगड घालून जीवन सुखावह करता येते. अन्यथा हा साधारण दिसणारा आजार उग्र रूप धारण करू शकतो. योग्य वेळी योग्य काळजी घेतली तर दुष्परिणाम टाळता येतात. भरपूर पाणी प्यावे, यामुळे रक्तप्रवाह सुरळीत राहतो. वाढलेली साखर नियंत्रणात राहते. छोट्याशा जखमांना दुर्लक्षित करू नका, नाहीतर गँग्रीनपर्यंत हे आजार उग्र रूप धारण करतात. आयुर्वेदिक वनस्पती, त्यांचे योग्य ज्ञान यांच्या आधारे हा आजार दूर करूया. परंतु वेळोवेळी रक्ताची तपासणी, साखरेचे प्रमाण जाणून घेऊन वैद्यकीय सल्लाही घ्यावा. चुकीच्या आहार विहार, उठण्या बसण्याने हा आजार फोफावतो. तर चला पाहूया. शुगर वाढली असेल तर शरीराला अशक्तपणा येतो. रात्री सारखे लघवीला जावे लागत असेल, झोप मोड होत असेल तर पांढरे तीळ व खडीसाखरेचे चूर्ण गरम दुधात घ्यावे. लघवी कंट्रोलमध्ये राहते व आपली झोपही व्यवस्थित होते. ही खडीसाखर मोठी खड्यां स्वरूपामध्ये असावी. मधुमेहाची सोबत करून आलेला, हातात हात घालून आलेला आजार म्हणजे ब्लड प्रेशर. रक्तवाहिन्यांवरील ताण कमी करण्यासाठी रोज वेलची किंवा इलायची खाल्ल्याने ब्लड प्रेशर कमी होतो. हे शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी करतात, रक्तवाहिन्यांची सूज कमी करतात, रक्तवाहिन्या लवचिक राहतात. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो, बीपीचा त्रास कमी होतो. मधुमेहामध्ये याचा आपल्याला लाभ मिळतो. आयुर्वेदामध्ये अर्जुन या वृक्ष व त्याच्या सालीला फार महत्त्व आहे. हृदयविकार व मधुमेह रुग्णांसाठी फारच फायदेशीर आहे. याच्या सेवनाने उच्च रक्तदाब, मधुमेह दूर ठेवण्यास मदत होते. ही औषधे आपल्याला आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध होतात. मधुमेहामध्ये कारले, दुधी भोपळा, पडवळ, पालक, मेथी, मेथीदाणे हे खावे. यामुळे साखर नियंत्रणात राहते, इन्सुलिनचे कार्य देखील सुधारते. परंतु पाण्याचा फ्लो म्हणजे पाणी जास्तीत जास्त प्यावे. मधुमेह रुग्णांना आपला आजार साधारण वाटत असतो, परंतु एखादी जखम छोट्या स्वरूपातील असेल तर दुर्लक्षित करू नका. त्यावरती झेंडूच्या पानांचा रस लावा, त्यामुळे जखम लवकर बरी होती, अन्यथा उग्र रूप धारण करू शकते.
मधुमेह, त्याच्या जोडीला असलेला बीपीचा आजार, हे सर्व पाहता आपण कंट्रोलमध्ये आणण्यासाठी काय आहार घ्यावा? आहारामध्ये शेवग्याच्या शेंगा उपयुक्त असतात. याने शुगर नेहमी कंट्रोलमध्ये राहते. त्यासाठी शेवग्याच्या पानांची, शेंगांची, फुलांची भाजी खावी. उन्हाळ्यात त्याची पावडर मिळते, ती पावडर वापरावी. त्यामुळे मधुमेहात आपल्याला आराम मिळतो. यामध्ये उपयुक्त अशी सत्व असतात. कारल्यामध्ये खनिज, जीवनसत्व जास्ती प्रमाणात असतात, जी रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, ज्यामुळे कॅन्सरसारख्या गंभीर आजारांशी लढता येते व मधुमेहामध्ये देखील याचा आपल्याला खूप सुंदर फायदा होताना दिसतो. मधुमेहाशी लढण्यासाठी, मधुमेह हा आजार टाळण्यासाठी करवंदाच्या रसात चिमूटभर हळद मिसळून सकाळी प्या. याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. करून तर पहा. गुळाचा चहा पिल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. शरीरातील साखरेचे प्रमाण वाढत नाही. मधुमेहामध्ये जास्तीत जास्त साखर टाळून गुळाचाच वापर जास्ती करावा. यामुळे जीवन जगण्यास उत्तम व आरामदायी ठरते. मधुमेहाचा आजार असल्यास साखर न घालता लिंबू पाणी प्यावे. साखर नियंत्रणात राहते. श्वासाची येणारी दुर्गंधी लिंबू रसामुळे दूर होते. रोज सकाळी पेरूची 2 कोवळी पाने मिठाच्या पाण्याने धुवून ती दाताखाली चावून खावी. रस गिळावा. यामुळे देखील शुगर नियंत्रणात राहते. आल्याचा चहा किंवा आल्याचा रस किंवा आल्याचे पाणी पिल्याने जास्ती भूक लागत नाही. त्यामुळे अनावश्यक खाणे टळते. इन्शुलिनचे कार्य सुधारते. शरीरातील इन्शुलिन पातळी संतुलित राहते. त्यामुळे पोटावर नवीन चरबी साठत नाही. अंजीर या फळामध्ये असलेले पेक्टिन नावाचे फायबर ग्लुकोजचे शोषण वेग कमी करतो. यामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढत नाही आणि शुगर लेवल स्थिर राहण्यास मदत होते. तर कशी वाटली आपल्याला आजची माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.